जय श्रीकृष्ण. कशा आहात? छान आहात ना? स्वयंपाक करताना हरिपाठ नक्की ऐका, कारण स्वयंपाक पवित्र होतो आणि भगवंताचं हरिपाठ ऐकत ऐकत जर तुम्ही स्वयंपाक केला तर तुम्हाला असं वाटेल का आधी मी ह्या स्वयंपाक भगवंताजवळ नेऊ आणि भगवंताला अर्पण करू आणि मगच आपण खावं, एवढी मनात इच्छा उत्पन्न होईल. म्हणून एकनाथ बाबा म्हणतात हरी बोला, पण कधीही बोला, स्वयंपाक करताना बोला, काहीही काम करताना बोला, पण हरी नक्की बोला. करा रे बापानो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. जेणे नये जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही. साधनाचे सार मंत्र बीज हरी, आत्मत्व धरी तोची एक. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयची होय हरिरूप. हरिमुखी गाता हारपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. झनी करणीचं करू नका, तुम्ही हरीचं साधन करा. अरे बापांनो, तुम्ही हरीचं साधन करा, ह्याच्यात तुमची मुक्ती आहे. तुम्ही दुसऱ्याच्या ह्याच्यात भानगडीत पडू नका. झनी करणी म्हणजे काय? आपला खरा देव आहे भगवंत श्रीकृष्ण परमात्मा असो की विठ्ठल असो, कुठलाही देव असो, पण तुम्ही त्याची भक्ती करा. मुख्य देवाला सोडून द्यायचं आणि इकडे तिकडे भटकायचं. हा हा बाबा खूप छान आहे, हा बाबा दुखणं खुपणं बरं करतो म्हणून त्याच्याकडं जायचं, त्याच्याकडं त्याने जे सांगल ते न्यायचं, लिंब नारळ काय न्यायचे ते भरपूर न्यायचं आणि तिथं घालवायचे पैसे. अरे हा भगवंत बसलेला आहे ना, तुम्ही याला ओळखा ना, तुम्ही याला ओळखा. तुमचा तुम्हाला दैवानं भेटलेला आहे हा भगवंत. तुम्हाला याची भक्ती करायला मिळते, पण तुम्ही करत नाही आणि दुसरीकडे पळता. आणि तो बाबा जे सांगल ते तुम्ही ऐकता का मला करणी केली मला हे झालं मला ते झालं, पण ह्याच्यात पडायचं नाही. जो खरा भगवंत आहे त्याच्याकडे बघा, त्याचं नामस्मरण करा.
तो एक महिन्याने नाही पावला तर दोन महिन्यानं पावल, दोन महिन्यांनी नाही पावला तर सहा महिन्यानं पावल, सहा महिन्यांनी नाही पावला तर बारा महिन्यानं पावल. पण त्याला काळजी वाटल, कारण तो आपला भगवंत आहे आणि सगळ्या जगाचा मालक आहे आणि त्यालाच जीवाची काळजी आहे. त्यानंच ह्या जीवासाठी अवतार घेतलेला आहे. पण हे आपण लक्षात घेत नाही आणि आपण इकडं तिकडं भटकतो. जसं पतिव्रता, पतिव्रते जैसा भरतार प्रमाण तैसा नारायण आम्हा परी. जशी पतिव्रता बाई असते तिला फक्त तिचा नवराच प्रमाण आहे, बाकी ती दुसऱ्या भानगडीत पडत नाही. आपण एकनिष्ठतेने भक्ती जर केली तर आपल्याला याचा काय फायदा होईल? जेणे न ये जन्म यमाची यातना, ऐशी या साधना करा काही. आपल्याला परत जन्म पण येणार नाही आणि यमाची यातना पण भोगावी लागणार नाही. म्हणून बाबा सांगतात, नाथ बाबा का बाबांनो तुम्ही हरीचं साधन करा, इकडं तिकडं पळू नका, तुमचा व्यर्थ शीन होईल. इकडं तिकडं जर सैराट पळत राहिलात ना तर व्यर्थ शीन होईल आणि तुम्ही शिनून जासाल आणि परत तुम्हाला जन्म घ्यावा लागल. पण एका भगवंताची भक्ती केली माझ्या बाबांनो तर तुम्ही उद्धरून जाणार आणि तुम्हाला यमाची यातना भोगायचं काम नाही आणि तुम्हाला जन्म पण घ्यायची गरज नाही. साधनाचे सार मंत्र बीज हरी, आत्मत्व धरी तोची एक. सगळ्या साधनाचं सार आहे हे हरिनाम आणि हे हरिनाम सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि हे मूळ म्हणजे हरिनामच आहे. सगळ्यापेक्षा वेगळं जो भगवंत आहे तुम्ही त्याचीच भक्ती करा आणि त्याचंच नाम घ्या. आपल्या जिभेला असं वळण लावा का ती जीभ हरी हरी म्हणेल. सांगा, मन किती भटकतं भटकतं ना, आणि ह्या जिभेला लालच लावून देतं. ह्या जिभेला कशा कशाची लालच आहे हो? हे गोड लागत नाही, ते गोड लागत नाही, मला हे खायचंय, मला ते खायचंय, है की नाही? मग एक हरिनामाचं का नाही व वळण लागत ह्या जिभेला? हरिनामाचं पण वळण लावून बघा ना, कसं वाटतंय ते. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. एक हरिनाम जर आपण घेतलं तर कोटी यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला लाभतं. सांगा, काय गरज आहे आपल्याला तप, यज्ञ, व्रत, दान करायची? सांगा, एक हरिनाम पण निर्मळ मनानं करावं लागतं बरं. तन मन धन हे सगळं प्रभूला अर्पण करावं लागतं आणि एकाग्र चित्त करून हरिनाम घ्यावं लागतं, तेव्हा कोटी यज्ञ केल्याचं पुण्य लागेल. नाहीतर मन दुसरीकडे भटकतं आणि जीभ हरिहरी म्हणते, याला फायदा नाही. सगळं तन मन धन अर्पण करून भक्ती करावं लागते. गंगा नहाने हरिद्वार काशी गया, गंगा नहाते मन में खयाल आ गया. तन को धोया मगर मन को धोया नहीं, गंगा नहाने से क्या फायदा. तसं कुंभमेळ्याला जा का काशीला जा का रामेश्वरला जा का कुठेही जा, पण आपण तनाला धुवू शकतो पण मनाला नाही. म्हणून मन जर निर्मळ केलं तर एक हरिनाम जपल्याचं कोटी यज्ञ केल्याचं पुण्य आहे. हे एकनाथ बाबा सांगतात, हे शब्द खोटे नाहीत. एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयेची होये हरिरूप. नाथ बाबा म्हणतात संशय घेऊच नका, निश्चयशी हरिरूप होणार म्हणजे होणारच, याच्यात काही संशय नाही. फक्त तुम्ही तन मन धनाने भगवंताचं नामस्मरण करा. तन मन धन ये अर्पुनी प्रभूला भक्ती करा निष्काम, राम नामे जळतील पापे तोची जीवा विसराम. अशी भक्ती करावी लागते, तेव्हा भगवंत धावत येतो आणि आपण भग जीव आणि शिव एकत्र होतो.